महसूल मंत्री चंद्रकांत पाटील आज मातोश्रीवर पोहोचले होते आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेटही घेतलेली आहे. मराठा आरक्षणाच्या विधेयकासंदर्भामध्ये दोघांमध्ये बोलणं झालं असंही कळतं. त्यांच्याशी खास बातचीत आठवले यांनी.
आरक्षणावर चंद्रकांत पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे आणि आपल्यासोबत आहेत चंद्रकांत पाटील, महसूल मंत्री. मला सांगा, मराठा आरक्षणावर शिवसेनेची भूमिका तुमच्या पुढे काय विशद केली?
असं आहे, गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये मी माननीय शरद पवार साहेबांनाही भेटलो, माननीय अशोक चव्हाण साहेबांनाही भेटलो, तसं मी उद्धवजींना भेटायला गेलो होतो. एकूण मराठा मराठा समाजाला आरक्षण मिळावं, बावन्न टक्के मूळ आरक्षणाला हात न लावता मिळावं, कोर्टात टिकावं, यासाठी आम्ही काय काय मेहनत घेतली ते सगळं त्यांना ब्रीफ केलं, त्यांनी समाधान व्यक्त केलं.
आता उपसमितीची बैठक होणार आहे, विधेयक कधी मांडलं जाणार आहे आणि काय चर्चा?
ते त्यासाठीच उपसमिती मीटिंग आहे, टाइम टेबल ठरवतो, मग तुम्हाला सांगतो.
एकूणच उपसमितीची बैठक होईल आणि त्याच्यामध्ये ठरवलं जाणार आहे की नेमकं कधी विधेयक मांडलं जाणार आहे. सुनील प्रभू आहेत माझ्यासोबत. ते शिवसेनेची शिवसेनेने व्हीप जो काढलाय, मराठा आरक्षणावर शिवसेना फारसं बोलली नाही असंही म्हटलं जातंय, नेमकी काय भूमिका आहे?
असं आहे की मराठा आरक्षणाच्या बाजूने शिवसेना पहिल्या दिवसापासून होती आणि आपण मराठा आरक्षणाची मागणी झाल्यापासून आतापर्यंत मागील चार वर्षाच्या काळात प्रत्येक अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाबाबत शिवसेनेच्या आमदारांनी सतत सातत्याने हा विषय विधानसभेमध्ये जिवंत ठेवला आहे आणि त्यामुळे या आरक्षणाबाबत ज्या पद्धतीची मांडणी आहे त्या पद्धतीची मांडणी आज सरकारच्या वतीने आदरणीय चंद्रकांत दादा यांनी उद्धवजींना भेटून सांगितलेली आहे आणि मराठा आरक्षणासाठी पूर्णपणे पाठिंबा शिवसेनेचा आहे.
हा, हे जे आरक्षण आहे ते कोर्टात टिकेल अशा प्रकारची माहिती उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत दिली आहे?
याबाबतची पूर्ण माहिती सन्माननीय मंत्री महोदय चंद्रकांत दादा यांनी दिली आहे आणि त्यावेळेला स्वतः शिवसेना विधिमंडळ गटाचे नेते एकनाथ शिंदे आणि ज्येष्ठ मंत्री सुभाष देसाई हे दोघेही त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे या सगळ्या ज्या तांत्रिक बाबी आहेत त्याबाबतची माहिती देखील त्यांना दिली गेली आहे.
अहवाल टेबल व्हावा की नाही व्हावा यावर चर्चा झाली?
असं आहे की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अहवाल टेबल करण्याबाबत कंपल्सेशन नाही आहे विधानसभेला आणि त्यामुळे त्याच्याबाबत महत्वाच्या ज्या बाबी आहेत त्या सभागृहासमोर ठेवल्या जातात आणि त्यामुळे विरोधी पक्षाकडे आता मराठा आरक्षणाबाबत दुसरा कोणता मुद्दाच नाही आहे आणि त्यामुळे हे आरक्षण घोष घोषित करत असताना कुठेतरी संभ्रम निर्माण करून विरोधी पक्षांना स्वतःचं अस्तित्व दाखवायचं आहे म्हणून हा गोंधळ सुरू आहे.
एकूणच मराठा आरक्षणावर शिवसेनेची सहमती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मिळवली आहे आणि त्यामुळे मराठा आरक्षणाचा संदर्भात जे विधेयक येणार आहे त्याबाबतचा मार्ग जो आहे सुकर झाला आहे असं म्हणावं लागेल. कॅमेरामन रवी साखरकरसह विलास आठवले, टीव्ही नाईन, विधान भवन.